आज जरा बरं वाटत नाहीये. थांबा, मी माझ्याबद्दल सांगत नाहीये. लहानपणी शाळेत जायचा कंटाळा आला किंवा अगदी अलीकडं आपल्यापैकी अनेक लोक काम करत असताना एखादा दिवस निवांत घरी झोपण्यासाठी किंवा मित्रांसोबत गोवा प्लॅन करताना ऑफिसमध्ये सुट्टीसाठी हे एक कारण हमखास दिलं जातं किंवा आजही देतो. पण अशी खोटी कारणं देऊन कामाला दांडी मारल्यामुळं किती मोठे परिणाम भोगावे लागू शकतात याचं उत्तम उदाहरण म्हणून सध्या श्रेयस अय्यर आणि ईशान किशन यांच्याकडे पाहता येतं. नक्की दोघांचा विषय काय आणि बी सी सी आयनं त्यांच्यावर काय शाळा केली आहे हेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रणव ढमाले, तुम्ही पाहताय For The People news. काही दिवसांपूर्वी बी सी सी आयनं आपल्या वार्षिक कराराची यादी प्रसिद्ध केली. आता वार्षिक करार म्हणजे काय हे सुरुवातीला समजून घेऊ, म्हणजे पुढचा विषय सोपा होईल. वर्षभर टीम india अनेक आंतरराष्ट्रीय सामने खेळत असते. त्या सामन्यात भारताकडून खेळणाऱ्या खेळाडूंना मॅच फीच्या रूपात पैसे मिळत असतात. मात्र टीम इंडियाचा एखादा खेळाडू कोणत्याही कारणांमुळे संघाबाहेर राहिला तर त्याच्या पगाराचं काय, असा प्रश्न जेव्हा काही वर्षांपूर्वी उपस्थित झाला त्यावेळी बी सी सी आयनं वार्षिक कराराची स्कीम काढली. यामध्ये खेळाडूंना ग्रेडनुसार वार्षिक पगाराची रक्कम ठरवून दिली जाते. या लिस्टमध्ये असलेल्या खेळाडूंना वर्षात त्यांनी शंभर सामने खेळले काय किंवा एकही सामना न खेळता संघाबाहेर राहिले काय, त्यांना ठराविक रक्कम बी सी सी आयकडून दिली जाते. आता येऊ मूळ मुद्द्याकडं. ईशान किशन आणि श्रेयस अय्यर यांना बी सी सी आयनं यंदाच्या वार्षिक करारातून वगळले. त्याचं झालं असं होतं की दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या मालिकेवेळी आपण मानसिक तणावात असल्याचं कारण देत ईशान किशननं संघातून नाव काढून घेतलं होतं. मात्र त्यानंतर तो दुबईत एका पार्टीत सामील झाल्याचे आणि त्याचा I P L कर्णधार हार्दिक पांड्यासोबत क्रिकेटचा सराव करतानाचे फोटो viral झाले. श्रेयस अय्यरनंही दुखापतीचं कारण देत इंग्लंड विरुद्धच्या कसोटी मालिकेतून बॅकआउट केलं. त्यानंतर मात्र नॅशनल cricket अकॅडमीनं श्रेयस अय्यर एकदम फिट असल्याचा रिपोर्ट बी सी सी आयला पाठवला आणि याच कालावधीत अय्यरनं कोलकाताच्या प्रॅक्टिस सेशनमध्ये सहभाग घेतला. टीम इंडियाच्या आधी दोघांनीही त्यांच्या I P L संघांना प्राधान्य दिल्यानं त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. मात्र आता यामुळे या दोघांना काय तोटा होऊ शकतो तेही पाहूयात. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे दोघांनाही सहन करावा लागणारा आर्थिक फटका. बी सी सी आयनं वार्षिक करारातून वगळल्यामुळं ईशान किशन आणि श्रेयस अय्यर यांना कोट्यावधींचा फटका बसलाय. बी सी सी I हे जगातील सर्वात श्रीमंत cricket बोर्ड आहे. बी सी सी आयकडून खेळाडूंना चार ग्रेडमध्ये पगार दिला जातो. यामध्ये ए प्लस असणाऱ्या खेळाडूंना सात कोटींचा वार्षिक पगार मिळतो. ए कॅटेगरीमध्ये असणाऱ्यांना पाच कोटी, बी ग्रेडमध्ये असणाऱ्यांना तीन कोटी तर सी ग्रेडमध्ये असणाऱ्यांना एक कोटींचा वार्षिक पगार दिला जातो. गेल्या वर्षीच्या करारामध्ये श्रेयस अय्यर बी ग्रेडमध्ये होता तर ईशान किशन सी ग्रेडमध्ये. आता यंदाच्या करारातून वगळल्यामुळं अय्यर याला आता एका वर्षाला मिळणारे तीन कोटी आणि ईशानला एक कोटींचा पगार मिळणार नाहीये.
दुसरी गोष्ट म्हणजे दोघांवरही लागू होणारी एन सी एमधील बंदी. केंद्रीय करार असणाऱ्या खेळाडूंना गरजेनुसार कधीही बंगळुरू येथील राष्ट्रीय cricket अकादमीमध्ये प्रवेश करता येतो. खराब फॉर्ममध्ये असो किंवा दुखापतीतून सावरण्याच्या बाबतीत खेळाडू एन सी एमध्ये जाऊ शकतात. पण आता अय्यर आणि किशन यांच्यासाठी एन सी एचे दरवाजे बंद झालेत. एन सी एमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी दोघांनाही आता राज्य संघटनांकडून मंजुरी मिळवणं गरजेचं आहे. ईशान किशन याला झारखंड cricket असोसिएशनचे तर श्रेयस अय्यर याला मुंबई cricket असोसिएशनची मंजुरी मिळावी लागेल, अन्यथा त्यांना आता एन सी एमध्ये प्रवेश मिळणार नाही. तिसरा तोटा आहे हातातून निसटू शकणाऱ्या जाहिराती किंवा स्पॉन्सरशिप. ईशान किशन आणि श्रेयस अय्यर आता I P एलमध्ये खेळताना दिसतील, पण त्याच्यामुळे त्यांना तितकी प्रसिद्धी मिळेलच असं नाही. टीम इंडियात असताना मिळणारी प्रतिष्ठा वेगळीच असते, ती I P एलमधून मिळत नाही. त्यामुळे आता या दोघांनाही केवळ I P एलच्या जोरावर स्पॉन्सरशिप आणि जाहिराती मिळतील का ही शंका आहे. चौथी गोष्ट म्हणजे पुन्हा शून्यापासून करावी लागणारी सुरुवात. भारतीय संघात युवा प्रतिभावंत खेळाडूंची कमी नाहीये, त्यामुळे संघात परतण्यासाठी या दोघांनाही खूप मेहनत घ्यावी लागणार आहे. दक्षिण आफ्रिका दौऱ्यातून रिलीज करण्याआधी ईशान किशन हा के एस भरत याचा बॅकअप wicketkeeper होता, पण तीच जागा आता ध्रुव जुरेल यांनी घेतली आहे. इंग्लंड विरोधातील कसोटी मालिकेत ध्रुव जुरेल यानं प्रभावी कामगिरी करत सर्वांचा विश्वास जिंकलाय. जर ईशान किशन यानं कसोटी मालिकेतून माघार घेतली नसती तर ध्रुव जुरेल याला संधीच मिळाली नसती. तशीच परिस्थिती श्रेयस अय्यर याच्या बाबतीत झाली. श्रेयस अय्यर याची जागा आता सरफराज खान यानं घेतली आहे. युवा प्रतिभावंत खेळाडू टीम इंडियाचं दार ठोठावत आहेत. त्यात आता श्रेयस अय्यर आणि ईशान किशन यांना कमबॅक करणं सोपं नसेल. पाचवा आणि कदाचित सगळ्यात मोठा फटका म्हणजे टी ट्वेंटी world cup संघातून वगळण्याची भीती. रणजी आणि कसोटी क्रिकेटला बी सी सी आयनं जास्त महत्त्व दिलंय, त्यामुळं I P एलमधील चांगली कामगिरी ईशान किशन आणि श्रेयस अय्यर यांना विश्वचषकात स्थान मिळवून देण्यासाठी पुरेशी नसेल. काही महिन्यांपूर्वी श्रेयस अय्यर भारताच्या फलंदाजीचा कणा होता. त्यानं नुकत्याच झालेल्या विश्वचषकात पाचशे तीस धावा चोपल्या होत्या. तो भारताकडून सर्वाधिक धावा करणाऱ्या फलंदाजांच्या यादीत तिसऱ्या क्रमांकावर होता. ईशान किशननेही वन डे क्रिकेटमध्ये द्विशतक ठोकलं होतं. मात्र आता B C C I कॉन्ट्रॅक्टचा बॅकअप नसल्यानं त्यांच्या जागी संघात B C C I कॉन्ट्रॅक्टमध्ये सहभागी असलेल्या खेळाडूंना स्थान मिळण्याची शक्यता वाढली आहे. या सगळ्या मुद्द्यांबद्दल आणि ईशान अय्यरच्या राड्यात नेमकी चूक कोणाची याबाबत तुम्हाला काय वाटतं ते खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी For The People न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.